केस गळती आणि टक्कलपणावर आयुर्वेदिक पद्धतीने प्रभावी उपचार केले जात असल्याने पंचवटी परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळत आहे. संभाजीनगर रोडवरील धनलक्ष्मी लॉन्स येथे दर गुरुवारी या उपचाराचे मोफत शिबिर आयोजित करण्यात येते. आयोजकांच्या माहितीनुसार आतापर्यंत सुमारे दहा लाख लोकांनी या उपचाराचा लाभ घेतलाय. शिबिरात सर्वप्रथम रुग्णाच्या डोक्यात पुन्हा केस येऊ शकतात का याची मशीनच्या माध्यमातून तपासणी केली जाते. त्यानंतर आयुर्वेदिक पद्धतीने जमाल गोटा उपचार केला जातो. या उपचारामुळे निष्क्रिय केसांचे फॉलिकल्स पुन्हा सक्रिय होऊन हळूहळू नवीन केस येऊ लागतात. शिवाय रुग्णांना दिले जाणारे विशेष हर्बल ऑइल एकशे आठ जडीबुटींच्या मिश्रणातून तयार करण्यात आले. या तेलामुळे डोक्याला खाज येणे कमी होते, कोंडा कमी होतो, तसेच केसांची जाडी आणि मजबूती वाढण्यास मदत होते. उपचारांपैकी सुमारे ऐंशी टक्के लोकांना चांगला फायदा झाला असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. मात्र व्हिटॅमिन बी ट्वेल्व व सी ची कमतरता, थायरॉइड, शुगर यांसारख्या आरोग्य समस्यांमुळे काही रुग्णांना अपेक्षित परिणाम मिळत नाहीयेत. या संदर्भात बोलताना बाळू बिरसोने म्हणाले की हा उपचार तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत पूर्णतः मोफत केला जातो. सूचनांचे काटेकोर पालन केल्यास उत्तम परिणाम मिळतात. या केंद्राच्या पुणे, मुंबई आणि संभाजीनगर येथेही शाखा असून मोठ्या प्रमाणावर नागरिक उपचार घेत आहेत. धनलक्ष्मी लॉन्स, संभाजीनगर रोड, पंचवटी, नाशिक येथे दर गुरुवारी शिबिर आयोजित केले जाते.
जमालगोटा या औषधी वनस्पतीच्या माध्यमातून अनेक नागरिकांच्या के डोक्यावरचे केस आलेले आहे, काय सांगाल त्याबद्दल?
सर, आम्ही जे जमालगोटा लावतो हे आयुर्वेदिक पद्धतीने लावतो आणि डॉक्टरच्या निगराणीतूनच लावतो आम्ही. आतापर्यंत आम्ही जवळपास दहा लाखच्या आसपास लोकांना आतापर्यंत ही ट्रीटमेंट दिलेली आहे. आणि सोरायसिस <clears throat> किंवा फंगस आणि केस गळतीचे प्रमाण तर आता कॉमनच झालेले आहे. घराघरात कोणी कोणी केस गळती असतेच, तर आपण त्याच्यावरती उपचार करत असतो. आम्ही हा लेप आयुर्वेदिक पद्धतीनं बनवलेला आहे. त्याच्यात जमालगोटा असतो, ॲलोवेरा जेल असतं, अद्रक, लसण आणि अकरा पंधरा प्रकारच्या जडीबुटी असतात, जेणेकरून तुमचे फॉलिकल्स ॲक्टिव्ह होतात आणि त्याला टिकून ठेवण्यासाठी आपण आयुर्वेदिक तेल देत असतो, जेणेकरून तुमचे केस लंबे, बळकट आणि लंबे होतात.
जमलगोटा ही एक वनस्पती अर्धी विषारीमध्ये गटात मोडते, ती वापरताना काय विशेष काळजी घेतली पाहिजे, काय सांगाल?
हो, हा जमालगोटा वापरताना त्याला खास करून आम्ही शुद्ध करून वापरत असतो. ज्याच्यातला पॉयझनस घटक आहे, जमालगोटा जो हा पॉयझनस घटक आहे, याला आम्ही पहिले शुद्ध करतो. जसं गाईच्या दुधामध्ये त्याला बारा तास उकळून मग त्याच्यामधलं जे पॉयझन आहे ते थोडंसं कमी होतं आणि मग त्याला आम्ही एक कमी प्रमाणात त्याच्यात जडीबुटी टाकून आणि मग यूज करतो.
अ, या वनस्पतीचा वापर करताना डॉक्टरांचा सल्ला आवश्यक आहे असं आपण सांगतात, त्याबद्दल काय सांगा?
येस, शंभर टक्के हा वनस्पतीचा वापर करत असताना डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. कुणीही घरी जमालगोटा लावायचा प्रयत्न करू नका, कारण की हे खूप विषारी घटक मुरतो हा, त्याला कुणीही घरी लावायचा प्रयत्न करू नका.
अ, तसेच आपल्याकडे हर्बल ऑइल देखील आहे.
हो.
या ऑइलची रचना पारंपरिक आदिवासी ज्ञानावर आहे, त्याबद्दल काय सांगा?
हो सर, आम्ही तसं बघायला गेले तर आम्ही कर्नाटकहून हे ऑइल परचेस करत असतो आणि त्याची आम्ही शाखा घेतलेली चालवायला. कर्नाटकमध्ये विनय कुमार नाव म्हणून खूप फेमस आहे. त्यांच्याकडं आदिवासी लोकांकडं आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा जाऊन आलेले आहे, म्हणजे त्यांनी त्यांना परमिशन दिलेली आहे. पूर्वी ते लोक शिकार करायचे आणि मग त्यांच्याकडं जी कला होती आयुर्वेदिक पासून काय काय करू शकतो आपण, तर त्यांनी हा तेलाचा शोध लावलेला होता. म्हणजे पारंपरिकच आहे, आधीपासूनच होता त्यांच्या. मग तो पूर्ण भारतामध्ये सगळे लोक ते यूज करायला लागले आणि त्यात पण फ्रॉड पण खूप आहे. म्हणजे आदिवासींच्या नावाखाली डुप्लिकेट तेल पण मार्केटमध्ये खूप सारे आहे. तर आता त्यांच्या विनय कुमार म्हणून आम्ही त्यांचं तेल वापरतो, आतापर्यंत भरपूर लोकांना त्याचा रिझल्ट आणि फायदा झालेला आहे.
हे ऑइल साधारण किती दिवस वापरावे लागते?
सर, एक बॉटल सा साधारणतः पाचशे एम एलची आहे. ही बॉटल साधारणतः एका व्यक्तीला जवळपास तीन ते चार महिने जाते. ती लावण्याची एक पद्धत आहे आणि त्या पद्धतीने लावले तर त्याचा नक्कीच फायदा होतो.
बाजारात अनेक हेअर ऑइल आहेत, पण या हर्बल ऑइलचे वैशिष्ट्य काय आहे, काय सांगाल?
सर, याचं वैशिष्ट्य असं आहे की एकशे आठ जडीबुटी ह्या तेलामध्ये समावेश आहे आणि ह्या तेलापासून डोक्यामध्ये खाज येणे, कोंडा होणे आणि केस गळतीचे प्रमाण आहे, केसांची जाडी होत नाही. काही काहींना केस असतात पण केसांची लांबी आणि जाडी वाढली पाहिजे, केस लवचिक होते आणि लांबे होते.
केस गळती व टक्कल समस्येने त्रस्त नागरिकांना तुम्ही काय संदेश द्याल?
सर, ज्या ज्यांचं तळ हातासारखं चिकनं झालेलं असेल त्यांना तर केस याची कमी गॅरंटी असते, परंतु ज्यांचे फॉलिकल्स असेल, ज्यांनी डॉट डॉट असेल तर त्यांना एकशे एक टक्का ह्या तेलाने केस येऊ शकतात.
आणि आपण बघितलं की पुण्याची व्हिडिओ बरीच व्हायरल झाली होती, नाशिकमधून नागरिकांना पुण्याला जावं लागायचं यासाठी, तर आता तुम्ही नाशिकमध्ये उपलब्ध करून दिले आहे, तुमचा पत्ता सांगा.
हो हो हो. नाशिकमध्ये धनलक्ष्मी लॉन्स आहे, संभाजीनगर रोड, नीलगिरी गार्डनच्या अपोजिट साईडला. नाशिकमध्ये धनलक्ष्मी लॉन्सला दर गुरुवारी आठ ते पाच टायमिंग असतो आणि नीलगिरी गार्डनच्या बाजूला संभाजीनगर रोडला.
महाराष्ट्रात देखील आपल्या अनेक अ, शाखा आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
सर, महाराष्ट्रामध्ये आमची मुंबईला आहे, पुण्याला आहे, संभाजीनगरला आहे आणि तसेच नाशिकला पण आज आपण भेट देतो. तुम्हाला जर यायचं असेल तर नाशिकमध्ये धनलक्ष्मी लॉन्सला आहे आणि पुण्यामध्ये भीमा कोरेगाव तसेच रावेतमध्ये आहे आणि मुंबईचा पण ॲड्रेस तुम्हाला मेन्शन करून देऊ.
नमस्कार, माझं नाव लक्ष्मण कुमावत.
पहिले आपल्याला पुण्याला जावं लागायचं संभाजीनगरकडं, केसांचा केस नव्हते येत मला, केस गळत होते. त्याच्यामुळं आता आपल्या इथं औरंगाबाद रोडला ना- नांदूर नाक्यापासून पुढं धनलक्ष्मी लॉन्सला इथं त्यांनी केसांचं जमालगोट्याचं औषध आणलं आहे. आता माझा पाचवा टाईम आहे. पहिले टाईम टकलं करून आलो, त्याच्यानंतर ते त्यांनी चेक केलं पहिले, मग टकलं करायला लावलं. मग त्याच्यानंतर त्यांनी मला ते जमालगोट्याचं औषध लावलं, त्याच्यानंतर तेल घेतलं. मग आता पाच माझा पाचवा वेळेस आहे, मला चांगलं रिझल्ट आलं. केस यायला लागले नाही का, पहिले माझ्या इथं काही केस नव्हते, आता मला केस यायला लागले. आता पाचवा वेळेस आहे, त्या हिशोबाने मी आता टकलं करून आलो परत पाचव्यांदा. परत आता इथं पाचवा टाईम हेवी औषध येते, हेवी औषध लावतील आता. बाकी स- माझे मी माझे मित्र मित्र लोक आहेत, त्यांना पण भरपूर जणांना केस आलेले आहे.
चांगला result.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.